श्री शारदा एज्युकेशनल फाउंडेशन जळगाव आयोजित श्री संत संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खानदेश सेंट्रल मैदान एफ सी आय गोडाऊन शेजारी आयोजन करण्यात आलेले होते. आज सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातला उत्तर महाराष्ट्र म्हणता येणार नाही, पण महाराष्ट्रातला पहिला असा मेळावा असेल की या ठिकाणी एक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. दोन्ही त्या दोन्ही ते कुटुंब होते, ते सधन कुटुंब होते, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला वि-, मेळाव्यामध्ये विवाह करायचा आहे. त्यामुळे त्यांची मागणी आम्ही धरून आज या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आमचे जे मुख्य देणगीदार असतील, जाहिरातदार असतील, सर्व आमचे ज्ञात अज्ञात हितचिंतक असतील, मार्गदर्शक असतील, आमचे जामनेरचे अजय दादा त्यांची टीम असेल, या सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि त्यांनी आम्हाला जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाला एक धन्यवाद देऊन त्यांना मी पुनश्च धन्यवाद देतो. आणि आपण या ठिकाणी इतकी, इतके या ठिकाणी आपण संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल सुद्धा मी धन्यवाद देऊन आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीने शारदा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीने मी आपले आभार मानतो. जय संताजी. त्याचप्रमाणे श्री संत संताजी जगनाडे महाराज तेली समाज जनसेवा बहुउद्देशीय संस्था यांनी सुद्धा दरवर्षाप्रमाणे हे कॅलेंडरचं प्रकाशन होत असतं. आज रोजी मेळाव्याच्या ठिकाणी जळगाव ग्रामीणचे आमदार तसेच पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या शुभ हस्ते या कॅलेंडरचं प्रकाशन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे.
मी आता ज्या कन्येने इथे परिचय दिला, पौर्णिमा सूर्यवंशीला व्यासपीठावर आमंत्रित करते.
त्यामुळे मी जामनेर तेली समाजाच्या संपूर्ण टीमचे या ठिकाणी आभार मानतो आणि संपूर्ण टीम या ठिकाणी फक्त एका फोनवरती हजर झाले, त्यामुळे मी त्यांचं खरोखर या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार. पौर्णिमा सूर्यवंशी आता जिने परिचय करून दिला,
असंच बहुमोल असं मार्गदर्शन, बहुमोल असं पाठबळ आम्हाला देत राहावं असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
राजेंद्र भगवान चौधरी, शतमू किरीट मॉल यांच्यातर्फे याही कन्या इथे वधूसाठी आपला परिचय देतील.
धन्यवाद. जय संत.
मी प्रशांतजी, विशालजी आणि राजेंद्रभाई या सगळ्यांना विनंती करते की त्यांनी पौर्णिमेला ही भेट द्यावी.
ही खास भेट फक्त मुलींसाठी आहे. राजेंद्र भगवान चौधरी, शंतनू किड्स मॉल, संत संताजी महाराजांची फ्रेम भेट देण्यात येते आहे. ज्याही कन्या इथे परिचय करून देण्यासाठी येतील.